धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका हा ज्वारीचं कोठार म्हणून ओळखला जातो. रब्बी हंगामामध्ये अडुसष्ट टक्के क्षेत्रावरती ज्वारीची पेरणी झाली आहे. यंदाच्या हंगामात झालेला समाधानकारक पाऊस आणि त्यामुळे पिकंही चांगली आली होती, पण लष्करी अळीचा प्रादुर्भाव आणि इतर कीटकजन्य रोग यामुळे ज्वारी पिकाला फटका बसतोय. आणि याचा आढावा घेतलाय आमचे धाराशिवमधले प्रतिनिधी अर्जुन गोडगे यांनी.
धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका हा ज्वारीचे कोठार म्हणून ओळखला जातो. यंदाच्या रब्बी हंगामामध्ये अडुसष्ट टक्के क्षेत्रावर ज्वारीची पेरणी झालेली आहे. ज्वारीचे पीक ही चांगल्या पावसामुळे जोमदार आले होते, परंतु मागील पंधरा दिवसापासून असणारे ढगाळ वातावरण व त्याचा बसलेला पिकाला फटका यामुळे ज्वारी पिकावर लष्करी अळी व किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. Arjun Godge, N D T V Marathi, Paranda, Dharashiv.